तांडा वस्ती सुधार समितीची बैठक संपन्न. बंजारा समाजाच्या विकासासाठी शासनानं नुकतीच जाहीर केलेली संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना आहे. या योजनेच्या संदर्भात महागाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कॉम्रेड डी बी नाईक हे प्रमुख अतिथी म्हणून होते. सुभाष राठोड, छायाताई राठोड, निमशासकीय सदस्य, संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना, श्री गुलाब जाधव, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, दीपक आडे, तालुकाध्यक्ष भाजपा, नरेंद्र भाऊ जाधव, रामजी नाईक, जयश्रीताई राठोड तसेच महागाव तालुक्यातील संपूर्ण बंजारा समाजातील नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सर्व समाज बांधवांनी तांडावस्तीच्या विकासासाठी या योजनांमध्ये सहभाग घेण्याचं आवाहन यावेळेस करण्यात आलं. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.